आणि एक मोठी बातमी येते, navinchandra bandiwadekar यांची उमेदवारी बदलण्याच्या हालचालींना वेग आलाय. काँग्रेसकडून आता ramesh kir यांना उमेदवारी मिळण्याची चर्चा आहे. बांदिवडेकरांचा सनातन संस्थेशी संबंध असल्याचा आरोप आहे आणि त्यामुळेच या हालचाली होताना दिसत आहेत. ramesh kir यांना उमेदवारी काँग्रेसकडून मिळण्याची शक्यता. सुनील काळे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. बांदिवडेकरांचा सनातन संस्थेशी संबंध असल्याचा आरोप झाला आणि एकच गदारोळ झालेला होता सुनील, मात्र त्याच्यानंतर जाग आली काँग्रेसला असं म्हणावं का?
वैभव, निश्चित जर आपण जर बघितलं तर ramesh kir यांचं नाव पुढे येतंय, कारण की काँग्रेसवरती आता नैतिक दबाव आहे, कारण की ज्या विचारधारेच्या विरोधात म्हणजे सनातन संस्था त्याचबरोबर संघाशी संबंधित संस्था अशा पद्धतीच्या विचारधारेच्या विरोधात काँग्रेस एकीकडे लढाई लढते, पण दुसरीकडे मात्र ज्या पद्धतीनं बांदिवडेकर यांना उमेदवारी दिली होती ही उमेदवारी कुठेतरी वादात सापडली होती, कारण की सनातन संस्थेच्या संबंधित वैभव राऊत याच्या समर्थनार्थ बांदिवडेकर कुठेतरी एका सभेमध्ये गेले होते आणि तो केवळ जरी भंडारी समाजाचे अध्यक्ष म्हणून गेले असते तरी सुद्धा कुठेतरी राष्ट्रवादीकडून सुद्धा टीका झालेली आपल्याला पाहायला मिळाली होती. त्यामुळे कुठेतरी नैतिक दबाव काँग्रेसवर आहे आणि याच काँग्रेसच्या नैतिक दबावापोटी कुठेतरी आता ramesh kir जे रत्नागिरी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत गेल्या कित्येक वर्षांपासून, त्याचबरोबर त्यांनी कोकण म्हाडाचं सुद्धा अध्यक्षपद भूषवले, त्यांची उमेदवारी जी आहे ती द्यायची काँग्रेस करते, कारण की ते स्वतः भंडारी समाजाचे आहेत आणि एकूणच त्या मतदारसंघात जर आपण समीकरण बघितलं तर भंडारी समाजाची जवळपास दोन लाख मतं असल्याची माहिती आहे आणि त्यामुळे कुठेतरी काँग्रेस अशा पद्धतीनं ramesh kir यांचं नाव पुढे करू शकते. वैभव.
नक्कीच सुनील, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय navinchandra bandiwadekar यांची उमेदवारी धोक्यात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.